आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
डॉक्टर अमित रामनाथ ढोले, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. श्रीनाथ स्पेअर पार्ट्स व सर्व्हिसेस या दुचाकी वाहन स्पेअर पार्ट्स आणि रिपेअरिंग या फार्मचं उद्घाटन पाच ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता सौ निलिमाताई अमोल खताळ यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झालंय. यावेळी प्रमुख पाहुणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा अध्यक्ष कपिल भाऊ पवार हे या ठिकाणी उपस्थित होते. आलेल्या पाहुण्यांचा सत्कार विनोद वरपे, आकाश वाघमारे, नितीन मंडलिक यांनी केलाय. यावेळी बोलताना निलिमाताईंनी त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी विनोद वरपे, नितीन मंडलिक, आकाश वाघमारे यांनी सी चोवीस तासशी बोलताना म्हटलंय की गेल्या दहा वर्षांपासून या क्षेत्रामध्ये आम्ही आहोत आणि नागरिकांना खात्रीशीर कामं आणि स्पेअर पार्ट गॅरंटेड मिळण्याचं एकमेव ठिकाण असणार आहे. त्यामुळे संगमनेर येथील कवी आनंद फंदींच्या समोर राष्ट्रवादी कार्यालयाच्या शेजारी या दालनाची सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे सर्वांनी आम्हाला एकदा सेवेची संधी द्यावी अशी विनंती त्यांनी केली आहे आणि आलेल्या पाहुण्यांचे आभार देखील मानलेत.
नमस्कार, आज आम्ही श्रीनाथ स्पेअर अँड सर्व्हिस आज संगमनेरमध्ये चालू करतोय. या ठिकाणी आम्ही गॅरेज आणि स्पेअर जेन्युअन प्रकारे काम केल्या जातील आणि प्लस या ठिकाणी ग्राहकांना सर्व काही व्यवस्थित सुविधा मिळल्या जातील, काम त्यांचं परफेक्ट केलं जाईल आणि प्लस त्यांना स्पेअर जेन्युअन स्पेअर मिळेल मिळेल. आमचा ॲड्रेस जोशी हॉटेलपासून पाठीमागे कवी आनंद फंदीसमोर राष्ट्रवादी कार्यालयाच्या बाजूला. सर्व ग्राहकांना विनंती आहे की सर्वांनी या सेवेचा लाभ घ्यावा.
आ आपण जे आज किती वर्षाचा अनुभव आहे या क्षेत्रात, अ, मग आपण काय आव्हान करणार आहात नागरिकांना त्या निमित्ताने?
आव्हान असंच की आम्ही दहा वर्ष स्पेअरमध्ये काम केलं आहे. हे माझे सहकारी विनोद वरपे, आकाश वाघमारे, आम्ही सर्व मिळून एक नवीन सुरुवात करतोय. त्या ठिकाणी सर्वांनी आम्हाला एक प्रोत्साहन द्यावं आणि सर्वांनी एक हिंमत द्यावी.
आज आम्ही येथे श्रीनाथ स्पेअर पार्ट आणि सर्व्हिस सेंटर चालू केलेलं आहे. इथं आम्ही आमच्याकडे सर्व दु दुचाकी वाहनांची सर्व्हिस केली जाईल उत्कृष्ट प्रकारे. तरी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावी एवढीच विनंती.
नमस्कार, मी विनोद वरपे, माझे सहकारी नितीन, आम्ही मिळून आनंद श्रीनाथ हे स्पेअर पार्ट आणि गॅरेज चालू करतोय. तर कवी आनंद फंदीच्या समोरच आहे. नीलिमाताई खताळ आणि कपिल भाऊ यांच्या हस्ते आमचं उद्घाटन झालेलं आहे. आपण सर्वांनी इथं सर्व्हिसिंग करून घ्यावेत. आमच्याकडे जेन्युइन स्पेअर पार्ट आहे.
आज या ठिकाणी श्रीनाथ स्पेअर पार्ट्स व सर्व्हिस जे काही तीन मित्रांनी मिळून आकाश वाघमारे, विनोद वरपे व नितीन मंडलिक ह्या तीन मित्रांनी मिळून आज इथे जे त्यांचं सर्व्हिस सेंटर चालू झालं आहे त्यासाठी उद्घाटनासाठी मला आमंत्रित केलं त्याबद्दल तिघांचे आभार. खरं तर खूप छान गरज होती. मी पण जेव्हा गाडीवर प्रवास करते तेव्हा बरेचसे सर सर्व्हिस सेंटरची दुकानं थोडीशी बाहेर आहेत आणि एक इथं एकदम मध्यवर्ती ठिकाणी त्यांनी जी सुरुवात केली त्यासाठी आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार अमोलभाऊ खताळ पाटील, आमच्या खताळ परिवाराकडून त्यांना सर्व पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते. जय श्रीराम.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.